श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 10 जूनला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे ज्येष्ठ पौर्णिमा. दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा ही साजरी केली जाते. आपल्या हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा करत असतो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला योग्य आरोग्यसंपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य मुलेबाळ संसाराचा विस्तार होऊन भरभराटी होऊ दे असे वटपौर्णिमेला वटवृक्षाकडे मनोभावी प्रार्थना करत असतात. वटवृक्ष हा दीर्घ आयुष्य मानला जातो आणि आपल्या पतीलाही दीर्घ आयुष्य लाभावे यासाठी देखील या वडाच्या झाडाची पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच वटवृक्षाची पूजासोबतच काही महत्त्वाचे आणि प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मंगळवारी वटपौर्णिमेला तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण घरात आणा या झाडाचे एक मूळ. घरात चहूबाजूने पैसा येईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घराची भरभरून प्रगती होईल. तर असे कोणत्या झाडाचं मूळ घरात आणायचं आहे, त्या मुळाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांना जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला या एका झाडाचं मूळ जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नसेल, आलेला पैसा हा काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, बऱ्याच वेळा आपल्याकडे भरपूर पैसा येतात, आपली इच्छा नसतानाही आपल्याला हातातून घरातून जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होतो.
काही ना काही कारणाने पैसा हा घरातून निघून जातो. म्हणजेच काय, देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही. जर आपल्या घरामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मक ऊर्जा असेल किंवा काही इडापिडा असेल तर आपल्या घरामध्ये कधीही लक्ष्मी स्थिर राहत नाही. आणि वटपौर्णिमा हा दिवस असा आहे की या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा खूप महत्त्वाचा दिवस असतो. आणि म्हणून जर आपण वटपौर्णिमेला हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागेल. पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तसेच तुमच्या घराची प्रगती होत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, पतीच्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसेल तर तुम्ही या झाडाचे मूळ हे नक्की घरामध्ये घेऊन यामुळे आपल्या पतीची, मुलांची दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होईल. तसेच तुमच्या घरामध्ये भरपूर दिवसापासून एखादी व्यक्ती आजारी असेल, तिला भरपूर दवाखाना चालू असेल परंतु तरीही त्या व्यक्तीला गुण पडत नसेल तरीही या मुळाचा हा खूप चांगला फायदा होत असतो. तसेच आपल्या घरामध्ये सतत भांडणे, क्लेश, भेद, मतभेद होत असेल, नवरा बायकोची सतत भांडणं होत असेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडेझुडपे सांगितलेली आहेत, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. विशेष स्थितीवरती त्या झाडांना अतिशय असं महत्त्व दिलं जातं. त्या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि त्या झाडांसंबंधित आपण जेव्हा काही उपाय करतो तेव्हा ती दैवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होत असते. असेच एक दैवी शक्ती असलेले झाड आहे, ते म्हणजे वडाचे झाड. या वटपौर्णिमेच्या दिवशी या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या वटवृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू, शिव यांचा वास असल्याचं सांगितलं जातं आणि या झाडाची मुळं ही अतिशय शुभ मानली जातात. ब्रह्मदेव या वडाच्या मुळांमध्ये वास करत असतात. जेव्हा स्त्रिया वटवृक्षाची पूजा करतात तेव्हा त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होते आणि म्हणून आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची एक मूळ हे घरी आणायचे आहे. ही मुळी घरी आणल्यानंतरच तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलाने स्वच्छ करायचं आहे, नसेल तर मग तुम्ही पाण्याने देखील स्वच्छ करू शकता. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोर करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. एक लाल रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि ही वडाच्या झाडाची मुळी त्या लाल कपड्यावरती तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर त्या मुळीला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि ती मुळी तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायची आहे आणि त्याची एक छोटीशी पोटली तयार करायची आहे.
यानंतर ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला 3 वेळा श्रीसूक्त उत्तमच पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आहे. दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा असेल, ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर काही वेळासाठी ती मुळी तसेच तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. यानंतर सायंकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला ही मुळी त्या लाल कपड्यासहित तुमच्या देवघरातून उचलायच्या आहेत आणि तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायच्या आहे. आतल्या साईडने जिथे कुठे तुम्हाला ठेवायला जागा असेल किंवा बांधायला जागा असेल तर ती मुळी जिथे तुम्हाला बांधायची आहेत, आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच सकारात्मक ऊर्जा निर्माण, नकारात्मक ऊर्जा, लक्ष्मी, अलक्ष्मी, इडापिडा, दरिद्रता या सर्व गोष्टी तिथूनच येत असतात. आणि जेव्हा अशी मुळी आपण जिथे बांधतो तेव्हा वाईट गोष्टी आपल्या घरापासून दूर राहतात आणि घरामध्ये जास्त सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते आणि घरातील सर्व दोष हे देखील नष्ट होतात. जर तिथे तुम्हाला ठेवणे शक्य नसेल तर ही मुळी तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जर तुमचा एखादं दुकान असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ही जी पोटली आहे तर ती ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला या वडाच्या झाडाच्या मुळाचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये खूप दिवसापासून एखादी व्यक्ती आजारी असेल तर तुम्हाला या दिवशी वडाच्या झाडाची मुळी आणायची आहे. स्वच्छ करून ती तुम्हाला आजारी व्यक्तीच्या उशाखाली ठेवायची आहेत आणि 3 वेळा तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. असं केल्याने व्यक्तीच्या तब्येतीमध्ये सुधारणा होईल आणि व्यक्ती हळूहळू बरा व्हायला सुरुवात होईल. हा उपाय तुम्ही काही दिवस करा, नक्कीच या उपायास तुम्हाला गुण दिसून येईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे 2 प्रभावी उपाय जे आहेत तर ते वटपौर्णिमेला करायचे आहेत. वटपौर्णिमा विशेष पूजाविधी व उपाय. नंबर 1, वडाच्या झाडाची पूजा कशी करायची? सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून वटवृक्षाजवळ जा. झाडाच्या भोवती 7 वेळा दोरा सूत गुंडाळा. झाडाच्या मुळाशी दूध पाणी अर्पण करा. कुंकू, हळद, फूल, धूप, दीप अर्पण करा. श्री वटसावित्रीची व्रतकथा ऐका किंवा वाचा. मनोभावे प्रार्थना करा, माझ्या पतीला दीर्घायुष्य, आरोग्य आणि सौख्य लाभो. नंबर 2, झाडाच्या मुळीचा उपाय करताना काही काळजी घ्या. मूळ काढताना झाडाला इजा होणार नाही याची काळजी घ्या. मुळं स्वच्छ आणि सूक्ष्म असावी, जाड मुळं नको. घरात आणताना ती पवित्र राहील याची खबरदारी घ्या.
नंबर 3, घरात ठेवताना काय कराल? मूळ स्वच्छ करून लाल कपड्यात गुंडाळून ठेवावी. श्रीसुक्ताचा 3 वेळा जप करा. नंतर ती पोटली घराच्या मुख्य दरवाजाच्या आत बांधा किंवा तिजोरीत ठेवा. दर शुक्रवारी किंवा पौर्णिमेला तिची थोडक्यात पूजा, हळद, कुंकू, फूल, दिवा करावी. नंबर 4, आजारी व्यक्तीसाठी उपाय अधिक प्रभावी कसा कराल? मुळं उशाखाली ठेवताना घरात शांतता ठेवा. त्यावेळेस हनुमान चालिसा अत्यंत श्रद्धेने 3 वेळा पठण करा. हे उपाय सलग 3 किंवा 5 दिवस करत राहिल्यास उत्तम परिणाम मिळू शकतात. महत्त्वाच्या टिपा. हा उपाय श्रद्धेने आणि सकारात्मक भावनेने करणे आवश्यक आहे. झाडांच्या मुळाशी निसर्गाचा आदर ठेवूनच वर्तन करावे. उपाय हा केवळ एक आध्यात्मिक पाठिंबा आहे, त्याबरोबरच आरोग्यासाठी डॉक्टरांचा सल्ला आवश्यक आहे. वटपौर्णिमा आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व. वटपौर्णिमा ही सती सावित्रीच्या पवित्र पतिव्रता धर्म आणि अखंड सौभाग्य याचे प्रतीक आहे. हिंदू धर्मात स्त्रियांसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण यमराजाकडून मागून घेतले होते. त्याच्या आठवणीप्रित्यर्थ या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वटवृक्षाचे आध्यात्मिक महत्त्व. ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांचाही वास वडाच्या झाडाला मानला जातो. वडाच्या झाडाची मुळं घरात आणल्याने ती घराच्या केंद्रबिंदूत दैवी ऊर्जा निर्माण करते. हे झाड दीर्घायुष्य, सौभाग्य, आरोग्य, संतती, धनसंपत्ती यांचे प्रतीक मानले जाते. अधिक प्रभावी उपाय व विधी. उपाय 1, लक्ष्मी स्थिरता उपाय. दरिद्रतेवर वडाच्या झाडाची एक छोटी मुळी स्वच्छ करून लाल कपड्यात गुंडाळा. श्रीसूक्त 3 वेळा पठण करा. मुख्य दरवाजाच्या आतून डाव्या बाजूस बांधा. रोज 1 मिनिट ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री महालक्ष्मी नमः हा जप करा. नंबर 2, आजारी व्यक्तीसाठी वडाच्या मुळीचा गंगाजलाने धुवा. आजारी व्यक्तीच्या उशाजवळ ठेवा. दररोज 3 वेळा हनुमान चालिसा म्हणावी. शुक्रवार किंवा मंगळवार विशेष उपयुक्त. उपाय नंबर 3, कुटुंबातील वाद, क्लेश, मतभेद दूर करण्यासाठी वडाच्या झाडाच्या मुळीसमवेत एक लिंबू आणि 7 मिरी एका लाल कपड्यात बांधा. मुख्य दरवाजाच्या आत ठेवा. दर शनिवार ओम नमः शिवाय चा 11 वेळा जप करा.
व्रतकथा. सावित्री सत्यवान कथा थोडक्यात. सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून युक्तीने मागून घेतले. तिच्या अढळ श्रद्धा, सत्य आणि पतिव्रता धर्मामुळे यमराजही प्रसन्न झाले आणि सत्यवानाला पुन्हा प्राण दिले. या कथेमुळे वटपौर्णिमा अखंड सौभाग्यासाठी पूजली जाते. घरात ठेवण्यासाठी शुभ झाड. वटा व्यतिरिक्त तुलसी, आरोग्य, पवित्रता, देवकृपा. मंजिष्ठा, नकारात्मक ऊर्जा दूर करते. अशोकाचे झाड, मानसिक शांती, मतभेद कमी. शमीचे झाड, राहू केतू दोष निवारण. बेल, शिवकृपा, वंशवृद्धी. वटपौर्णिमेच्या दिवशी करावयाचे 5 गुप्त आणि प्रभावी उपाय. नंबर 1, वडाच्या पानाचा उपाय सौभाग्यासाठी. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी वडाचे 7 हिरवे पाने घ्या. त्यांना हळद कुंकू लावून एका थाळीत ठेवा. त्या प्रत्येक पानावर थोडासा गूळ ठेवून देवी लक्ष्मीच्या पायाजवळ अर्पण करा. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा. नंतर ती पाने एका पांढऱ्या कागदात गुंडाळून तिजोरीत ठेवा. फायदा, घरात पैसा टिकतो आणि सौख्य वाढते. नंबर 2, वडाच्या झाडाभोवती 108 प्रदक्षिणा, मनोकामना पूर्ती. ज्या स्त्रिया संतान प्राप्तीसाठी व्रत करतात त्यांना 108 प्रदक्षिणा करण्याची परंपरा आहे. प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम वटवृक्षाय नमः म्हणत राहा. विशेष, ही पूजा मूलप्राप्ती, आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी श्रेष्ठ आहे. नंबर 3, वडाच्या झाडाची सावली, ध्यान व संकल्पासाठी. वटपौर्णिमेच्या दिवशी दुपारी 12 ते 3 या वेळेत झाडाखाली बसून शांतपणे डोळे बंद करा. मनात तुमची एक मुख्य इच्छा, संकल्प ठेवा. 108 वेळा ओम गण गणपते नमः जपा. विशेष, संकल्पशक्ती वाढते, मानसिक शांती मिळते. नंबर 4, वडाच्या मोळीचा उपाय, घरातील क्लेश दूर करण्यासाठी. वटपौर्णिमेला फक्त फळ, पाणी, दूध यावर उपवास करा. सकाळी वडाच्या मुळीला नमस्कार करून घरात आणा. तिला रोज 7 दिवस गंगाजल किंवा शुद्ध जल अर्पण करा. प्रार्थना, माझ्या घरातील वाद, आजार, अडचणी दूर होऊ दे. विशेष, घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते, सौहार्द वाढते. नंबर 5, गर्भधारणा आणि सुखी वैवाहिक आयुष्यासाठी उपाय. नवविवाहित किंवा गर्भधारणेसाठी इच्छुक स्त्रियांनी वटवृक्षाच्या मुळाशी नवग्रहांचे अर्घ्य अर्पण करावे. 9 वेगवेगळ्या धान्याचे नवरत्न दाणे व्हावेत. ओम क्लीम सोमाये नमः 108 वेळा जप करावा.
व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.